Sai Samrat News.
नमस्कार दर्शक हो, साई सम्राट न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आपण पाहत आहात साई सम्राट न्यूज. मुख्य संपादक श्री हरिभाऊ प्रक्षाळे.
पंढरपूर नगर परिषदेसाठी दुसऱ्या दिवशी सतरा अर्ज माघारी. पंढरपूर नगर परिषदेसाठी अर्ज माघारी घेण्याच्या दुसऱ्या दिवशी सतरा नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी अर्ज माघारी घेतले आहेत, अशी माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी महेश रोकडे यांनी दिली. पंढरपूर नगर परिषदेच्या छत्तीस नगरसेवक पदासाठी व एक नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक होत आहे. नगराध्यक्ष पदासाठी आठ उमेदवारी अर्ज दाखल आहेत, तर नगरसेवक पदासाठी तीनशे सहासष्ट अर्ज दाखल झाले होते. यात नगराध्यक्ष पदासाठी सात तर नगरसेवक पदासाठी तीनशे तेवीस उमेदवारी अर्ज वैध ठरले आहेत. उमेदवारी वैध ठरलेल्या उमेदवारांना अर्ज माघार घेण्यासाठी दिनांक एकवीस नोव्हेंबरपर्यंत वेळ देण्यात आला आहे. त्यामुळे अर्ज माघार घेण्याच्या पहिल्या दिवशी म्हणजेच बुधवार दिनांक एकोणीस रोजी एकही अर्ज माघारी घेण्यात आला नाही. मात्र दुसऱ्या दिवशी गुरुवार दिनांक वीस रोजी सतरा उमेदवारांनी अर्ज माघारी घेतले आहेत. शुक्रवार दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी अर्ज माघार देण्याचा शेवटचा दिवस आहे. यांनी घेतले अर्ज माघारी. प्रभाग क्रमांक दोन ब मधून श्रीनिवास धनंजय बोरगावकर अपक्ष, अश्विनी श्रीनिवास बोरगावकर अपक्ष. प्रभाग क्रमांक नऊ ब मधून राजू शमशुद्दीन सत्तारमेकर अपक्ष, जावेद काशिम शेख अपक्ष, सुनील मोहन धटराव अपक्ष. प्रभाग क्रमांक तेरा अ मधून रुक्मिणी धनाजी धोत्रे अपक्ष. प्रभाग क्रमांक तेरा ब मधून राजन बळीराम थोरात अपक्ष. प्रभाग क्रमांक चौदा अ मधून शैलजा बाळासाहेब कसबे अपक्ष, प्रतीक्षा ऋषिकेश भालेराव अपक्ष दोन अर्ज. प्रभाग क्रमांक चौदा ब मधून विजय परमेश्वर वरपे अपक्ष, तुळजाराम माणिक धोत्रे अपक्ष. प्रभाग क्रमांक सतरा अ मधून प्रसाद श्रीमंत यादव अपक्ष, उमेश भगवान सर्वगौड अपक्ष, अंबालाल किसन दोडिया अपक्ष. प्रभाग क्रमांक सतरा ब मधून उमा संजय घोडके, विठ्ठल परिवर्तन विकास आघाडी, उमा संजय घोडके अपक्ष यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.